The Daily Update News.
तालुकास्तरीय स्पर्धांमधूनच राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडतात, मंत्री संजय राठोड. नेर तालुकास्तरीय क्रीडा व कला महोत्सव क्रीडा स्पर्धा आयोजनासाठी निधी वाढवणार. तालुका स्तरावर आयोजित क्रीडा व कला स्पर्धेतून केवळ खेळाडू घडतात असे नाही, तर बाल खेळाडूंचे व्यक्तिमत्व आणि त्यांची जीवनशैली देखील घडते. याच स्पर्धांमधून राज्य आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होतात, असे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी सांगितलंय. खेळ व कला संवर्धन मंडळ पंचायत समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज तालुका क्रीडा संकुल नेर येथे आयोजित तालुकास्तरीय क्रीडा व कला महोत्सवास श्री राठोड यांनी भेट देऊन बाल खेळाडूंचा उत्साह वाढवला. यावेळी ते बोलत होते. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती भाऊराव ढवळे, गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले, सूर नवा ध्यास नवा फेम बालगायिका स्वराली जाधव, प्राथमिक उपशिक्षण अधिकारी नीता गावंडे, गट शिक्षण अधिकारी मंगेश देशपांडे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रणिता गाढवे, शिल्पा पोलपिलवार, शालेय पोषण आहार अधीक्षक वंदना नाईक आदी उपस्थित होते. क्रीडा कला समाजाच्या विकासाचे स्तंभ आहे. यामुळे केवळ मनाचेच आरोग्य सुधारत नाही, तर व्यक्तिमत्वाचा देखील विकास होतो. शिस्त, सहकार्य, संयम खेळाच्या माध्यमातून बालखेळाडूंच्या मनात बिंबवल्या जाते. मुलांसाठी क्रीडा कला अत्यंत महत्त्वाची आहे. बालकांचे कौशल्य प्रदर्शन अशा स्पर्धांमधूनच होत असते, असे पुढे बोलताना श्री राठोड म्हणाले. कला स्पर्धांमधून चांगले कलावंत तयार होतात, संस्कृतीचा वारसा जपला जातो. तालुकास्तरीय कला क्रीडा महोत्सवाच्या आयोजनासाठी मागील काळात निधी वाढवून दिला होता, परंतु चांगल्या आयोजनासाठी हा निधी 3 लाखांपर्यंत करण्यासाठी प्रयत्न करू, असेही श्री राठोड यावेळी म्हणाले. गट शिक्षण अधिकारी मंगेश देशपांडे यांनी प्रास्ताविक केले. सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने मंत्री राठोड यांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आलाय. यावेळी श्री राठोड यांच्या हस्ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेतील जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक प्राप्त जिल्हा परिषद मालखेड खुर्द शाळा, तालुका स्तरावर प्रथम ब्राह्मणवाडा पश्चिम, द्वितीय लोणाडी, तालुका स्तरावर प्रथम ब्राह्मणवाडा पश्चिम, द्वितीय लोणाडी, तृतीय मांगलादेवी, तसेच मागील वर्षातील तालुकास्तरीय द्वितीय अडगाव, तृतीय लोहनवाडी या शाळांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी गायिका स्वराली जाधव, जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त शिक्षक गजानन गवई, क्रीडा महोत्सव आयोजन समिती सचिव गणेश मेंढे, विजयश्री वटडी गावाचा वटडी यांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच महादीप परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी अरमान खान, जुबेदा खान, आयुष गोगटे, विश्व बांबोर्डे, भावेश माहुरे, हिना शेख नाझीब, रुपाली मलाय श्री राठोड यांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी बाल खेळाडू, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं त्या ठिकाणी लिहिलं होतं, परंतु मला असं वाटतंय की काय कुठे कसं राहिलं मला माहीत नाही. थोडीशी तरतूद वाढवलेली आहे, परंतु आज मी आपल्या सर्वांना शब्द देतो की ही तरतूद पुढच्या वेळेस 3 लाख रुपये करण्याच्या संदर्भात शासनाचा मंत्री म्हणून या ठिकाणी मी पुढाकार घेईन आणि नक्कीच याची गरज सुद्धा आहे. 3 लाख सुद्धा कमी आहे, कारण आपण एवढं सर्व आयोजन करता, एवढं भव्य दिव्य कार्यक्रम करता, मग जेवण असेल, मंडप असेल, साऊंड सिस्टीम असेल, बाकीच्या सर्व गोष्टी आहेत. आणि म्हणून या तरतुदीच्या संदर्भात नक्कीच माझ्याकडून पुढाकार या ठिकाणी घेतला जाईल. खरं तर क्रीडा हा केवळ शारीरिक व्यायाम खऱ्या अर्थानं नाही, तर ही एक जीवनशैली आपल्या सर्वांची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.